जरा
राहणार का गाड्या उभ्या राहणार का सेमी दोनच्या? बघा उभ्या राहतात का अन्यथा सेमी दोन बाजूला घ्या आणि तीन सोडा. सुटला चोराडकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला. दहा गाड्या पळतायत, वीस बैल आहेत आणि त्यावरती बसणाऱ्या दहा ड्रायव्हरांचा आता कस पडालाय. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालवली. आड्याला शॉर्ट गन आहे, पड्याला बक्क्या डॉन आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. ज्याची मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असा शॉटगन मेहरबान.
Hello check. जरा स्टेजवरच्या मंडळींनी सहकार्य करा. सन्मान्य सुशील दादा मोझर यांचं आजच्या मैदानाच्या निमित्तानं शुभागमन होत आहे. जरा तरुण मंडळींनी आम्हाला सहकार्य करा, आयोजकांना सहकार्य करा. प्रमुख मान्यवर या आजच्या मैदानाच्या निमित्तानं
हलगर्जीपणा.
ऐन मैदानात पळत येणार या बाजूला गिरवीकर.
उपस्थित होत आहेत.
चला बाहेर नाही या माग गाड्या वळतात. सेमी तीन सुटतोय.
या तासात आलेल्या या बाहेरनं पाठीमाग सेमी तीन वळाय.
Hello check. आयोजक मंडळी पैलवान.
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं रक्षक प्रतिष्ठानचे.